रामकृष्ण हरी. आम्ही संत एकनाथ महाराजांची गवळण गाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आज आमचं परमभाग्य असं की पुणे कसबा पेठेत राहणारे आणि लोकमान्य असे तबला नवाज पंडित श्री शंकर कुंभार आम्हाला साथ करतायत. हे म्हणजे फार मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी. आम्ही प्र <laughs> आम्ही प्रयत्न करतो, कारण <clears throat> एवढ्या मोठ्या वादकाच्या संगतीत राहण्याची आम्हाला सवय नाही.
आपणा सर्वांना माझा मन मनपूर्वक नमस्कार. मिसाळ गुरुजींनी माझ्याबद्दल बरंच काही सांगितलं मगाशी. आणि आज ॲक्च्युली माऊलींच्या दर्शनासाठी आम्ही माझ्या मिसेस आणि मी आळंदीला निघालो होतो आम्ही आज. आणि जस्ट आठवण गुरुजींची झाली तर म्हटलं मंदिरातनं एक फोन करावा म्हटलं गुरुजींना आहे की नाही. तर मी गुरुजी म्हटले या मी आहे. त्यांना भेटलो आज आणि खूप प्रसन्न वाटले मलाही, कारण अशी दिग्गज लोकं आणि अशी दिग्गज व्यक्ती आता कठीण आहे मिळणं. त्यांचा सहवास एक मला एक मला वाटतं एक दीड तासाचा सहवास झाला माझा. त्यांच्याकडून बरंच काय आत्ता मलाही शिकायला मिळालं, कारण त्यांची जी गायकी आहे ती जुनी गायकी आणि अशी गायकी आता ऐकायलासुद्धा मिळत नाही हल्लीच्या काळामध्ये. आजकाल जिकडं तिकडं कॉपी, याची त्याची कॉपी वगैरे लोकं करतात. तर गुरुजींविषयी म्हणजे एवढंच सांग सांगू इच्छितो मी की गुरुजींची जी गायकी आहे, जेवढा आनंद तुम्हाला घेता येईल, जेवढं तुम्हाला शिकता येईल, जेवढं करता येईल तेवढं करा आणि कमी समजून, कमी आहे असं समजून करा, त्यांच्याकडून घ्या मार्ग मार्गदर्शन. गुरुजींकडे तालाचंही खूप चांगलं ज्ञान आहे, भजनाचंही खूप चांगलं ज्ञान आहे. आज त्यांनी माझं खूप कौतुक केलं. ॲक्च्युली तेवढी योग्यता नाही माझी, ही सगळी माझी गुरुजींची कृपा आहे, माऊलींची कृपा आहे. आणि गुरुजींबद्दल सांगायचं म्हणजे की मला माझ्या वडिलांची आठवण आली आज. त्यांच्याबद्दल दोन शब्द म्हटलं बोलावे म्हणून माझ्या वडिलांची एक आठवण आली तर आणि मला खूप आतुरता वाटली त्यांना आज भेटण्याची, म्हणून आज त्यांना इथं भेटायला आलो, त्यांची गायकी ऐकली आणि मलाही त्यांनी थोडंसं साथ करायला लावली. तर ही माऊलींची सेवा समजतो मी, गुरुजींची सेवा समजतो मी आणि ही त्यांनाही समर्पित आहे आणि माऊलींनाही समज सर्व समर्पित आहे. दोन शब्द समजतो. धन्यवाद.
पांढरी सात पट्टी आहे. आवाजावर जास्त आघात होऊ नये म्हणून ही पेटी पट्टी नेहमी वापरतो. असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई असा कसा देवाचा देव बाई.
असा कसा हा, असा कसा हा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायाने आहे लंगडा, देव एका पायाने आहे लंगडा. लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
देव एका पायाने आहे लंगडा, देव एका पायाने आहे लंगडा.
लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा.
देवाचा देव असा कसा देवाचा देव, असा कसा देवाचा देव.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दह्या दुधाचा रबडा रबडा, करी दह्या दुधाचा रबडा रबडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायाने
आहे लंगडा, देव एका पायाने आहे लंगडा. लंगडा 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 लंगडा
लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव, असा कसा देवाचा देव.
शिंकेची तोडी तो मडक्याची फोडी तो, शिंकेची तोडी तो मडक्याची फोडी तो, शिंकेची तोडी तो
मडकेची फोडितो,
शिंकेची
मडकेची फोडितो,
शिंकेची तोडी तो मडक्याची फोडी तो, शिंकेची तोडी तो मडक्याची फोडी तो, शिंकेची.
मडकेची फोडितो, शिंकेची मडक्याची फोडितो.
पाडी नवनीताचा सडा सडा, पाडी नवनीताचा सडा सडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
देव एका पायाने आहे लंगडा, देव एका पायाने आहे लंगडा. लंगडा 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 लंगडा. देवाचा देव असा कसा देवाचा देव, असा कसा देवाचा देव.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो वाळवंटी जातो वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी
कीर्तन करीतो,
वाळव
कीर्तन करीतो.
लावी साधू संतांचा झगडा झगडा, लावी साधू संतांचा झगडा झगडा. लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
देव एका पायाने आहे लंगडा,
देव एका पायाने
आहे लंगडा. लंगडा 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 लंगडा. देवाचा देव असा कसा देवाचा देव, असा कसा देवाचा देव.
एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, एका जनार्दनी भिक्षा वाढा माई,
एका जनार्दनी भिक्षा वाढा बाई, एका जनार्दनी भिक्षा वाढा बाई,
एका जनार्दनी एका जनार्दनी एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, एका जनार्दनी भिक्षा वाढा माई.
एका जनार्दनी
जनार्दनी भिक्षा वाढा माई. देव एकनाथाचा बछडा बछडा, देव एकनाथाचा बछडा बछडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पाया आहे लंगडा, देव एका पायाने आहे लंगडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा. देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.